सकाळी सात वाजताच लोकेशनवर आलो आणि शूटला तयार होण्यास सुरुवात केली.
ओय, इथे लावायचं का? कुठं? इथं.
लय पण नको लावू.
Sachin sir camera set करतायत. खूप टाइम झाला ते इथंच बसलेत. बघूया काय करतायत.
स्टोल हाय, स्टोल हाय, देऊ का? स्टोल हाय, हाय स्टोल भर, देऊ का? हे आता कुठे लागतंय?
फोटो नाही काढत आहे.
फोटो काढतोय का? काय ह्याचं?
आ- Pranita, त्याच्यामध्ये ना एक पिन येते आम्ही.
ऐक ना. अरे प्रॅक्टिसचा नाही विषय, हे निघतंय.
माझी
तुझी बरोबर आहे, ही जास्त जाते.
ठीक आहे, कर एकदा.
बस, ओके. फाय, थांबा, मी पहिले डिलीट करू.
तो एक नंबर.
फायनली हा शॉट कंप्लीट झालेला आहे.
नाही झाला.
अरे यार.
काय कम्प्लीट झालं?
फायनल हा शॉट कंप्लीट. काय करू?
प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस. दादा काय करू दादालाच नाही माहिती.
काहीतरी कर वैष्णवी. एवढं करायचंय.
मला सांगा.
थांब थांब, आम्हाला प्रॅक्टिस करू दे आधी.
Sachin sir, बरोबर आहे ना सीन?
तुमच्या ह्याने ऍडजस्ट करा, तुम्हाला कसं बघा. मला क्लिअर दिसते, तुम्हाला दिसते?
माझ्यासारखं नाही.
मराठी गाण्यामध्ये मधीच मारी.
मारी नाहीये.
आहे, हा, मग हे साऊथचं मारी नाही, इंडियाचं मारी.
इंडियाचा मारी.
नाही.
बॅक साईडने घ्यायचं आहे का तुम्हाला? मग या की इकडे या. काय असं चालतं नाही.
आला काय सर? ठीक आहे. फायनली शूट फायनली शूट संपलेला आहे.
आमच्या हातात हांडी थोडी. कॅमेरा.
आ, वैशाली, काय बोलू शकते तू शूट बद्दल?
एकदम मस्त, पाय गेलेले, पडली पण थोडी.
हा, स्ट्रगल बघा आमचं.
भिजलोय भिजलोय.
सचिन सर, तुम्ही काय बोलू शकता?
शूट सगळे मी केलेले आहेत, कारण की शूट मला माहितीत कसे झालेत कसे नाही.
प्रणिता, तुला
एक नंबर झालेत.
आणि
प्रणिता, तू काय बोलू शकते शूट बद्दल?
काय नाही, फक्त ऑन ऑफ केलं, एवढंच केलं.
तुला फक्त गाण्यासाठी तुला का आ, गाण्या.
गाणं चालू करा आणि गाणं लावा, एवढंच काम.
डीजे आजचे डीजे होते, आजचे D J Pranita.
D J Pranita.
चला, bye bye.
Bye, coming soon.
Bye.